मित्रो, देशातील माणसांचा विकास म्हणजे देशाचा विकास आणि देशातील माणसं जे राष्ट्रासाठी काम करतात, राष्ट्राचा विकास व्हावा म्हणून काम करतात, त्यांच्या कृती आणि उक्तीने देशाला उपयोग होतो, देश समृद्ध होण्याच्या दिशेनं वाटचाल करतो. ते सगळे राष्ट्रपुरुष आपले सगळ्यांनी मानणं गरजेचं आहे. परंतु आज काय चाललंय हे जर बघितलं, काल मा मला एक पत्रकाराची भेट झाली आणि ते पत्रकार म्हणाला की सर, जाहिराती देताना याचा फोटो नको, त्याचा फोटो नको, कारण ते आमच्या पक्षाचे नाहीत, ते आमच्या पक्षाचे नाहीत आणि त्यांचा फोटो जर लावला तर आमच्या पक्षाचे रागवतात, ते काय आपल्या प- पक्षाचे नेते होते काय असं म्हणतात, म्हणून काही लोक फोटो हा लावू देत नाहीत असं तो म्हणाला. मी हे नामोल्लेख यासाठी टाळतो की काही लोकांना विनाकारण त्याचे पुरावे द्या, अमुक द्या, अशा पद्धतीचं कोणी बोलू शकेल आणि ही खाजगीत बोललेला त्या व्यक्तीची गोष्ट आहे, पण तुम्ही सत्य फक्त समजून घ्या. या निमित्तानं मी तुम्हाला सांगायचं आहे. अरे, आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की जी माणसं मोठी असतात ती माणसं अतिशय पक्ष, जात, धर्म या सगळ्या गोष्टीचा विचार न करता केवळ त्या व्यक्तीचं कौतुक, त्यांचं राष्ट्रीय कार्य, त्यांचं योगदान बघून त्यांचं कौतुक करतात. अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी, सन्माननीय या देशाचे पंतप्रधान राहिलेले आणि अतिशय उत्कृष्ट कवी असणारे आणि उत्कृष्ट वक्ते असणारे अटल बि बिहारी वाजपेयी जी, मी त्यांच्याविषयी आदर या अगोदर अनेकदा व्यक्त केलेला आहे. आजही तो व्यक्त यासाठी करतो की ते इतरांचं जर चांगलं काही असेल तर ते कौतुक करायचे. शंकरराव चव्हाण साहेबांच्या अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी, अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी त्यांना राष्ट्र राष्ट्रपुरुषांच्या मालिकेत असणारं व्यक्तिमत्व म्हणजे शंकररावजी चव्हाण साहेब असा गौरव उद्गार काढलेला आहे. त्यांनी असं बघितलं नाही ते पक्ष आपल्या पक्षाचे नाहीत, शंकरराव चव्हाण साहेब आपल्या पक्षाचे नाहीत आणि मग त्यांचा काय गौरव करावा, त्यांचं महत्त्व वाढलं तर त्यांचे मतदान वाढतील. मित्र हो, इतक्या खालच्या लेवलवर जी माणसं जाऊन विचार करतात ती खालच्याच लेवलला राहतात, हे लक्षात ठेवा. म्हणून तुटे मन से कोई खडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा नहीं होता, छोटे मन से कोई बडा नहीं होता, अशा स्वरूपाच्या त्यांच्या दोन ओळी मी तुमच्यासमोर यासाठी ठेवल्या. म्हणजे विचाराची व्यापकता वाढवणं आता गरजेचं आहे की बँक बॅलन्स वाढवण्यासाठी प्रयत्न होतो, दारिद्र्य रेषा दारिद्र्य रेषा खाली आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे, दारिद्र्य रेषातून सगळ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला केला जात आहे. पण वैचारिक लेवल, वैचारिक दिवाळखोरी आणि वैचारिकाची दारिद्र्य रेषेमध्ये वैचारिकतेच्या बाबतीत विचार केला तर त्या वैचारिक दारिद्र्य रेषा कमालीची आहे. ही दारिद्र्य रेषा कमी करणं सुद्धा आता आपल्याला गरजेचं आहे असं मला या निमित्तानं आपल्याला वाटत आहे. जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडा रहनो रहने दो म्यान, असं संत कबीर जी महाराजांनी सांगितलेलं आहे. मित्रो, त्या कोणत्याही व्यक्तीचं कार्य त्यांचे काय बघितलं पाहिजे तर विचार तपासले पाहिजे. या ज्या ज्या व्यक्तींचे विचार या राष्ट्राच्या उपयोगी असतील, ज्या ज्या व्यक्तीचं कार्य या राष्ट्राला उपयोगी ठरलेलं असेल त्या त्या व्यक्तींना आपण सर्वांनी मानलं पाहिजे. परंतु काही क्षुद्र मनोवृत्तीचे लोक या गोष्टीला मान्य करत नाहीत. ही अतिशय वाईट गोष्ट घडते आहे. महापुरुषांविषयीचे प्रचंड गैरसमज त्यांच्या विषयी प्रचंड आहेत. ते महापुरुषाविषयीचे, राष्ट्रपुरुषांविषयीचे गैरसमज दूर करणं ही आपली फार मोठी जबाबदारी आहे एक नागरिक म्हणून. कारण त्या महापुरुषांवर ते आयुष्यभर ते हयात असताना त्यांच्यावर जे आघात झाले, त्यांच्यावर जे वार झाले, त्यांना जे रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन अशा पद्धतीने त्यांना जीवन जगावं लागलं. आता त्यांच्या मृत्यूनंतर तरी किमान वैर संपलं पाहिजे, एवढी तरी मानसिकता या आपल्या भारतीयांची घडवणं हे इथल्या बुद्धिवंतांचं, प्रतिभावंतांचं काम आहे. हे काम करताना, घडताना आणि घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. मित्रांनो, हे ह्या गोष्टी आपण आता कुठेतरी या पुढं येण्याची गरज आहे. तथागत गौतम बुद्धाच्या बद्दल सुद्धा अनेक गैरसमज आहेत. ते ते आपले नव्हत म्हणला एक जण मला. म्हणजे काय नव्हत आपले नव्हत म्हणजे काय नव्हत? त्यांचे काय विचार वाचलास? सर्वोत्तम भूमिपुत्र, म्हणून अ साळुंके सरांनी तथागतांचा गौरव केलेला आहे. त्यांचे विचार आज अनेक देशामध्ये त्यांचे विचार मानले जातात, अनुकरण केले जाते. भारताची ओळख तथागतांमुळे भारताच्या बाहेर आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. नाही ते आपले नव्हत. अरे तुझी दारिद्र्य, तुझं काय वैचारिक दारिद्र्य आहे रे. तुझं तोंड बघलं तर असलं बो तोंड बघलं तर सगळी मानसिकता खराब होऊन जाईल अशा इतक्या विकृत मानसिकतेचं. प्रज्ञेचा, करुणेचा, दयेचा, अहिंसेचा हिमालय असणाऱ्या व्यक्तिमत्वाला तुम्ही ते आपलं न म्हणता. किती किती शेण भरलाय डोक्यामध्ये, शेण. याच्याशिवाय दुसरा काही उपमा देता येणार नाही. महात्मा बसवेश्वरांच्या संदर्भामध्ये एकदा जयंतीचा कार्यक्रम होता. एका व्यक्तीला मी म्हणालो, बाबा जयंतीला मी चाललंय, तू येतोस का? ते म्हणाला, ते आपले कुठं होतं म्हणलं, ते आपल्याला ते समजतील हो म्हटलं. हां बरं. तथा मी म्हटलं महात्मा बसवेश्वरांचे विचार ऐकले, वाचले, काही समजून घेतलं काही नाही? काय करायचंय सर आपल्याला, आपल्याला त्या भानगडीत काय पडायचं आहे, मग आपलं आपलं जसं चलालंय तसं चलू दे. हा मग असं कशाला बोलावं मग. म्हणजे एवढं मित्र, ज्या महापुरुषांनी आयुष्यभर या समतेचे विचार ज्यांनी दिले, समता तत्व रुजवण्याचा प्रयत्न केला, जे मुंजीचा अधिकार स्त्रियांना नव्हता, माझ्या बहिणीला जर मुंजीचा अधिकार देणार नसाल तर ही पवित्र कसली मुंज, म्हणून त्या मुंजीचा धिक्कार करतो आणि ही विचारधाराच नाकारतो, म्हणून त्यांनी वेगळा विचारधारा दिली, तो लिंगायत धर्म आहे. पण त्या लिंगायत धर्म म्हणून त्याला काही जण मान्यता देत नाहीत. संत ज्ञानेश्वरांच्या आयुष्यामध्ये असेच प्रसंग आले मित्रांनो. त्यांना शुद्धीपत्र दिलं पण जातीमध्ये नाही घेतलं, त्यामुळं कोणाचेच लग्न होऊ शकले नाही त्या भावंडांचे. हे कारण असावं असं माझं मत आहे. तर या आजही काही जण ज्ञा संत ज्ञानेश्वराकडं ते बामन होय म्हणतात. अरे बापू, किती वाईट गोष्ट आहे. ज्या ज्ञानेश्वरांना आयुष्यभर त्रास झाला इथल्या मनुवाद्यांचा, अजूनही तुम्हीच त्रास देता परत. तुम्ही तरुणी जगतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, जग झाले वनही संत जन व्हावे पाणी, अशा पद्धतीचा विचार त्यांच्या मनामध्ये संत मुक्ताईने रुजवला आणि त्यांना उदासीनता, निराशा आली होती या मनुवाद्यांच्या त्रासामुळे.
तर ती त्या महापुरुषांना किमान अजून जातीय दृष्टिकोनातून पाहणं ही त्यांच्यावर केलेला अन्याय आहे. हां ठीक आहे, तुम्ही कुठल्या जाती आता कुठं जन्मावं तुमच्या मनात नव्हता, आल्या आल्या तुमच्यावर शिक्का मारून टाकला. आता पण त्या शिक्का मारलेल्या समूहाला जर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरोधामध्ये तुम्ही जर काही काम करत असाल तर ते जातीवादी असत नाही, ते न्या न्यायाच्या निर्मूलनासाठी, अन्यायाच्या ने सॉरी अन्यायाच्या निर्मूलनासाठी ते काम असते. सामाजिक समरसता निर्माण करण्या, सामाजिक समता प्रस्थापित करणं, विषमता दूर करण्यासाठी असते. एखाद्या विशिष्ट घटकावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी ते केलेले काम असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या इथल्या दुर्बल घटकाला अन्याय वर होणारा अन्याय दूर करण्यासाठी वेगवेगळे कायदे निर्माण करण्याचा आग्रह धरला. समतेचे स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाचे न्याय हे तत्व, हे मूल्य रुजवण्यासाठी खूप परिश्रम केला. ज्या ठिकाणी कुत्रे मांजरे पाणी पित होते त्या ठिकाणी इथल्या अस्पृश्य समाजाला पाणी प्यायला मिळालं पाहिजे ह्यासाठी लढा दिला. तर म्हणजे ते ते त्याच्या जातीसाठी काम करत होते का? अरे या भारतावरचा कलंक जे अस्पृश्यतेचा आणि दूर करण्यासाठी ते झटत होते. तर मित्र, मला या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं आहे की आम्हाला आता कुठल्याही पक्षांचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा जो व्यक्ती आहे, महापुरुष आहे, तर त्यांना आम्ही आता त्यांचे विचार समजून घेऊन त्यांचे विचार या राष्ट्रासाठी कसे उपकारक आहे ते सांगण्याचं काम करणं गरजेचं आहे. आणि काही गतिरोधक आहेत, त्या गतिरोधकांना विनंती आहे की ते हे काम झालं पाहिजे, होऊ दिलं पाहिजे. तर या अनुषंगानं आणखीन बऱ्याच गोष्टी सांगण्याची गरज आहे, त्या दिशेनं आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. पुढच्या भागात मी काही प्रयत्न या दिशेनं करणार आहे. ही विचारधारा, हे नवे विचार मांडत असताना तुमची साथ अपेक्षित आहे. धन्यवाद.